करावा का नाही करावा, भविष्यातले विधानसभेचे मतदारसंघ सोडावे, किती सोडावे, कसे सोडावे, हा सगळा विचार करण्यासाठी आजचा आपण हा मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे. तत्पूर्वी लहानपणी असताना फिल्म स्टार पिक्चर मधले हिरो हिरोईन कलाकार हे शब्द ऐकले होते. राजकीय क्षेत्रात देखील स्टार प्रचारक हा शब्द ऐकायला मिळालेला आहे. आणि आमचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांनी राजकारणाची सुरुवात करत असताना सर्व जाती धर्माला घेऊन आपला राजकारणाचा प्रचाराची सुरुवात केलेली आहे. तीच सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, छत्रपतींचा महाराष्ट्र, या राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाणांचा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रात अजितदादा वेगळे झाल्यानंतर आमच्या जळगाव जिल्ह्याला एक चांगलं नेतृत्व मिळालं, ते म्हणजे अनिलदादा पाटील. त्यांचा मी आज अगोदर माझ्या भाषणाला सुरुवात करायच्या अगोदर एक छोटासा सत्कार करणार आहे. फुलेंची पगडी घालून मी त्यांचा या ठिकाणी सत्कार करू इच्छितो. व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी उभं राहावं.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने बोला.
जळगाव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या या उपस्थित असलेले व्यासपीठावरले सगळे तोलामोलाचे पदाधिकारी आणि लग्नाचं सीझन असताना देखील, ऊन सुरू असताना देखील आपण खुर्ची सोडली नाही. थेट चाळीसगाव पासून तर रावेरपर्यंत येणारे अजित दादांवर, अनिल दादांवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे पदाधिकारी बंधू भगिनींचं मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो. 1999 पासून राष्ट्रवादीची स्थापना झाली. त्या स्थापनेपासून जळगाव जिल्ह्याचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे, मी त्याच्यात खोलात जाणार नाही. परंतु तेच तेच लोक, ती संघटना, त्या घरात पद या अशा कारणाने बरेच पदाधिकारी आणि बरेच नेते यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती 1999ला स्थापना झालेली, तिचा कंटाळा आलेला होता. नवीन नवीन नेतृत्वाला संधी दिली जात नव्हती. याचं उदाहरण जळगाव, धुळे, नंदुरबार या तीन जिल्ह्यांना आपण खानदेश म्हणून संबोधतो. या खानदेशची परिस्थिती काय होती? जळगाव, धुळे, नंदुरबार मध्ये सगळ्या विधानसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर गेल्या पंचवार्षिकला फक्त एक आमदार आणि ह्या पंचवार्षिकला 0 आमदार. तुम्ही म्हणाल शून्य कसं? अनिल दादा जर राष्ट्रवादीत आले नसते तर जळगाव जिल्ह्यात 0 आमदार राहिले असते. म्हणून या पंचवार्षिकला सारे राजकीय नेते भारतीय जनता पार्टीत जात असताना हा एकटा पठ्ठ्या असा निघाला की याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
प्रवेश केला, निवडून आले, शरद पवारांशी एकनिष्ठ राहिले, अजितदादांशी एकनिष्ठ राहिले. त्या एकनिष्ठेचं फळ असं दिलं अजितदादांनी की 2019 ला जी शपथ घेतली त्या शपथविधीला देखील दादाचं नाव होतं. 2 जुलैला जी शपथ घेतली 23ला 24ला 23ला, त्या शपथविधीत देखील 9वं नाव अनिल दादाचं होतं. दादांनी श्रम केले, अनिल दादांनी संघटना बांधली, अनिल दादांनी बूथ रचना केली, म्हणून अनिल दादाला मंत्री केलं. एकनाथ खडसेंनी IT MLC घेतली, एकही कार्यकर्ता एकनाथ खडसेंबरोबर पक्षात आला नाही. आणि तेच एकनाथ खडसे आज सुनेच्या उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे राहुल गांधी यांना स्वतःच्या घरात उमेदवारी किंवा लोकसभा येण्यासाठी पक्षाची फसवणूक करताय. हा फरक अनिल दादामध्ये आणि एकनाथ खडसेमध्ये आहे. पहिल्यापासून त्यांनी सांगितलं मी लढणार, हो मीच उमेदवार, आणि शेवटच्या क्षणी त्यांनी पुन्हा मैदान सोडलेलं आहे. आणि ना असे मॅनेज केलेले उमेदवारांच्या नावं ते आपल्या पुढे देत आहेत. पुढे काय बोलायचं ते बोलतील तेव्हा बोलेल, त्यासाठी मी पुन्हा वेगळी प्रेस घेणार आहे. परंतु आजची लोकसभा, विशेषतः रावेर लोकसभा असेल किंवा जळगाव लोकसभा असेल, या लोकसभेचा प्रचार कसा करायचा? अनेक व्यासपीठाच्या वक्त्यांनी सांगितलं की आम्हाला बोलवलं जात नाही, आम्हाला विचारात घेतलं जात नाही. बरोबर आहे. अजून विनोद भाऊ 2 महिने अवकाश आहे. 2 महिन्यामध्ये आपले मंत्री काय डावपेच टाकतील, कोणाला निवडायचं कोणाला पाडायचं ते बरोबर ठरवतील, तेव्हा आपण हा विचार करू. बरोबर आहे.
आता आपले 15 तालुका अध्यक्ष आहेत, विधानसभा क्षेत्र प्रमुख आहे. आपल्याला कोण काय म्हणतं, कोणाचा प्रचार काय करायचा हे करण्यापेक्षा लोकसभेच्या निमित्तानं आपल्याला संघटना बांधणीकडे लक्ष द्यायचं आहे. मी विशेषतः प्रत्येक फ्रंटच्या सेलच्या प्रमुखांना, विधानसभा क्षेत्र प्रमुखांना आणि तालुका अध्यक्षांना, महिला अध्यक्षांना विनंती करणार आहे की आपण जर मजबूत झालो तर तो उमेदवार अगोदर आपल्याला विचारेल आणि आपली संघटना नसेल तो उमेदवार आपल्याला विचारणार नाही. हा विचार देखील आपण केला पाहिजे. त्यामुळे आपण संघटनेवर जास्तीत जास्त जोर दिला पाहिजे. मी माझी गोष्ट सांगणार नाही, पण ज्यापूर्वी पवार साहेबांबाबतीत बोलावं एवढा मी मोठा नेता नाही, परंतु 1985 पासून मी शरद पवारांचा एक लहान कार्यकर्ता म्हणून या जळगाव जिल्ह्यात काम करण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीला पवार साहेब आले म्हणजे जळगाव जिल्ह्यात स्वर्गीय मुरलीधर अण्णांच्या घरी आल्याशिवाय ते राहत नव्हते. 1985 साली एस काँग्रेसच्या चिन्हावर पवार साहेबांनी स्वर्गीय मुरलीधर पवारांच्या खांद्यावर जिल्हाध्यक्षांची जबाबदारी टाकली आणि तोच योग अनिलदादांच्या माध्यमातून अजितदादांनी माझ्यावर जिल्हाध्यक्ष जळगाव लोकसभेची जबाबदारी टाकली. मोठा काटेरी मुकुट हा माझ्यावर दिला अनिलदादांनी. मी अनिलदादांना सांगितलं होतं की एखाद्या माजी आमदाराला जिल्हाध्यक्ष करा, परंतु अनिलदादांनी सांगितलं की संजू भाऊ, सध्या तुम्ही काम पहा, तुमचं जर काम समाधानकारक वाटलं नाही तेव्हा आम्ही तुम्हालाही बदलून टाकू, दुसऱ्याला जिल्हाध्यक्ष करू. पण संघटना कशी असली पाहिजे? 1985 साली सुरेश दादांना तिकीट दिलं, अरुण गुजरातींना तिकीट दिलं, मोरे काकांना तिकीट दिलं, वासुदेवराव तांगडेंना तिकीट दिलं, हरिभाऊ गवळेंना उमेदवारी दिली, विधान परिषद देवीदास भोळेंना दिली, स्वतः कधी उमेदवारी घेतली नाही. आणि त्याचं फळ म्हणून मुरलीधरांना स्वर्गीय पवार साहेबांनी, मुरलीधरांना पवार साहेबांनी विधान परिषदची उमेदवारी दिली. याला संघटनेचं महत्व असतं. आयतं घेतलं नाही कोणतीच गोष्ट. मी 1985-86 मध्ये परवा एक नेते बोलले की हे पंचायत समिती लढले नाही, हे जनतेतून निवडून आले नाही, हे एकनाथ खडसे एकाही पंचायत समिती लढले नाही आणि एकनाथ जिल्हा परिषद लढलं नाही, यांना जे काही मिळालं ते भारतीय जनता पार्टीने आयतं दिलेलं आहे.
यांच्या कुटुंबात कोणी निवडणुका लढल्या नाही आणि आज ते मला सांगतात की हे जनतेतून निवडून आले नाही. आज त्या फुलात आपल्याला जायचं नाही. मी अनिल दादांच्या माध्यमातून दादा की तुम्ही आज नुसते तुम्ही आता जळगाव जिल्ह्याचे मंत्री राहिले नाही, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहात. तुमच्यावर अजितदादांनी नंदुरबार, धुळे पूर्ण खानदेशची जबाबदारी दिलेली आहे आणि असं असताना तुम्हाला नुसता जळगाव जिल्हा न बघता तिघ खानदेशाची विधानसभेची जबाबदारी तुमच्याकडे अजितदादांनी दिली आहे. मी नंदुरबार आणि धुळ्याबद्दल बोलणार नाही, परंतु दादा ही संधी कार्यकर्त्यांसाठी आलेली आहे, ही संधी आमच्यासाठी आलेली आहे. ज्यांना पंचायत समिती लढायची आहे, ज्यांना जिल्हा परिषद लढायची आहे, ज्यांना नगरपालिका लढायची आहे, ज्यांना महानगरपालिका लढायची आहे, त्यांच्यासाठी दादा ही आमच्यासाठी संधी आहे. तुम्ही कोर कमिटीमध्ये बसा, उद्या लोकसभा होणार आहे, परवा हे विधानसभेला आपल्याला त्रास देतील. व्यासपीठावर उमेदवारांना सांगावं लागेल की अंमळनेरमध्ये आम्ही अनिलदादांचा प्रचार करू, अंमळनेरमध्ये आम्ही अनिलदादांना अडचणीत आणणार नाही, जळगाव शहरात आम्ही उमेदवाराला अडचणीत आणणार नाही, रावेरमध्ये आम्ही उमेदवाराला अडचणीत आणणार नाही, पाचोरा भडगावमध्ये आम्ही उमेदवाराला अडचणीत आणणार नाही, पारोळा एरंडोलमध्ये उमेदवारांना अडचणीत आणणार नाही. या बाबतीत तुम्हाला त्यांच्याशी सविस्तर बोलावं लागेल, तुम्हाला नामदार गिरीश भाऊंशी बोलावं लागेल, तुम्हाला गुलाब भाऊंशी बोलावं लागेल, तुम्हाला वरिष्ठांशी बोलावं लागेल. आणि यासाठी ह्या विचार विनिमय मेळावा आपण घेतलेला होता. आता माझ्याकडे काल स्मिताताई येऊन गेले, त्यांनी सांगितलं की भाऊसाहेब उद्यापासून प्रचाराला सुरुवात करायची आहे. मी त्यांना सांगितलं की ताई उद्या आमचा मेळावा आहे, त्या मेळाव्यामध्ये आमचे मंत्री अनिल दादा जी भूमिका मांडतील त्या भूमिकेशी आम्ही सहमत राहून आणि ते जे निर्णय देतील त्या निर्णयाला आम्ही बांधील राहून भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा अनिल दादा जो निर्णय देईल, अजित दादा जो निर्णय देईल त्या निर्णयाशी आपण फक्त राहायचंय. आपल्या सगळ्या अडचणी दादा मी तुमचं मनापासून खूप अभिनंदन करेल, आभार मानेल की नेता कसा असावा.
आपल्याला कल्पना असेल, त्या राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय ईश्वर बाबूजींनी बांधून दिलं. ज्या बाबूजींना त्या कार्यालयापासून रोखण्याचा प्रयत्न झाला, त्या कार्यालयापेक्षा चांगलं कार्यालय, त्या कार्यालयापेक्षा सुसज्ज असं कार्यालय, त्या कार्यालयापेक्षा अतिशय सुखसोयीयुक्त कार्यालय दादा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलं. 4-5 दिवसात त्या कार्यालयाचं पूर्ण तयारी होईल. अजितदादांना वेळ नसेल तर या साऱ्या पदाधिकाऱ्यांमार्फत त्या कार्यालयाचं उद्घाटन तुम्हाला करायचं आहे. जाताना त्या कार्यालयाची आपण पाहणी करा. पुन्हा सांगतो की या येणाऱ्या काळात काय भूमिका मांडायच्या ते मी माझा मांडण्याचा वेगळा प्रयत्न करेल. एकनाथ खडसेंना काय उत्तर द्यायचे ते मी देण्याचा प्रयत्न करेल. ते मला महत्व देत नाही, मी त्याच्यापेक्षा जास्त महत्व त्यांना देत नाही. त्यांनी आता एकनाथ खडसेंनी फक्त आता राष्ट्रवादी त्या तिथं जो उमेदवार दिला जाईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, त्याच्या गाडीत फिरून शरद पवारांचा प्रचार करावा, हीच त्यांना या निमित्तानं विनंती करतो. आपण पुन्हा या ठिकाणी सगळेजण आलात त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.